पुण्यातील सोमवार पेठेतील हे शिवमंदिर इंटरनेटवर तुफान व्हायरल झालं होतं. पण एक काळ असा होता जेव्हा या मंदिराची साधी डागडुजी करायला सुद्धा कोणी पुढाकार घेत नव्हतं. यंदा या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या दशकपूर्तीनिमित्त जाणून घेऊया या हजार वर्ष जुन्या नागेश्वर मंदिराची गोष्ट. या मंदिराचा इतिहास खूप रंजक आहे. या मंदिरात संतश्रेष्ठ तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजही स्वतः येऊन गेलेले आहेत. आणि इतकंच नाही तर संत नामदेवांच्या गाथेतही पुण्यातल्या या नागेश्वर मंदिराचा उल्लेख आढळतो. मंदिराच्या रचनेबद्दल सांगायचं झालं तर आत एक आयताकृती सभामंडप आहे. वर लाकडाचं छत आहे, त्यावर सुंदर कोरीव काम केलेलं आहे. दगडी भिंती आणि त्यावरही सुंदर असं दगडी कोरीव काम आहे. शिवाय या मंदिरात एक नागेंद्र तीर्थ किंवा नागतीर्थ नावाचे एक कुंडही होतं. असं म्हटलं जायचं की या कुंडातल्या तीर्थाने जर तुम्ही स्नान केलं तर तुमचे सर्व त्वचारोग दूर होतात. असं असलं तरी आज हे कुंड मात्र बुजवण्यात आले. एकंदरीतच जुनं, दगडी आणि प्रशस्त असं हे मंदिर, पण इतक्या मोठ्या प्रशस्त आणि जुन्या मंदिराची देखरेख करणंही तितकंच अवघड काम. आणि साहजिकच मंदिराचा सभामंडप हळूहळू कलायला लागला. काही दगडी चिरे ढासळायला लागले तर काही चिरे पूर्णच ढासळले. भित्तिचित्र सुद्धा भिंतीत गुडूप व्हायला लागली. हा सगळा वारसा जतन करणं आणि जशाचा तसा उभा करणं हे आव्हान होतं. मंदिर जुनं असल्यामुळे त्याची नोंद ही पुरातत्व खात्याच्या वारसा स्थळांच्या यादीत होती. त्यामुळे मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी पुरातत्व खात्याची परवानगी काढणं गरजेचं होतं. सोमवार पेठेतील या नागेश्वर मंदिराचा लवकरात लवकर जीर्णोद्धार होणं गरजेचं आहे हे माजी सभागृह नेते गणेश बिडकर यांनी ओळखलं आणि मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी तातडीनं पावलं टाकली. पण गोष्ट इथे संपत नाही. बिडकरांनी मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पुरातत्व विभागाकडे प्रस्ताव पाठवला, पण पुरातत्व खात्याने हा प्रस्ताव फेटाळला. पुढे बिडकरांनी न्यायालयात धाव घेतली आणि न्यायालयाने पुणे महापालिकेकडे जीर्णोद्धाराची जबाबदारी सोपवली. ही परवानगी मिळाल्यानंतर मग जाणते अनुभवी कारागीर आणि नवीन तंत्रज्ञान यांच्या एकत्रित प्रयत्नांतून नागेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार झाला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणे महापालिकेच्या निधीतून जीर्णोद्धार करण्यात आलेलं हे पुण्यातील पहिलंच मंदिर ठरलं. यंदा या मंदिराचा जीर्णोद्धार होऊन दहा वर्ष पूर्ण होत आहेत. या भागात राहणारे स्थानिक रहिवासी हे मंदिराचं जतन केल्यामुळे गणेश बिडकर यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतात. एकेकाळी जीर्णोद्धाराच्या प्रतीक्षेत असलेलं हे मंदिर आज इंटरनेटवर तुफान व्हायरल होत आहे, पण याचा जीर्णोद्धार करण्यामागची मेहनत आणि गोष्ट ही फार कमी जणांना माहिती आहे.
नमस्कार, मी तेजस लक्ष्मण सप्तर्षी, श्री नागेश्वर मंदिर देवस्थान, Somwar Peth, पुणे या ठिकाणी वंश परंपरागत पूजक आणि अर्चक आहे. या मंदिराची आम्ही गेले अठरा ते एकोणीस पिढ्यांपासून अखंड अविरत सेवा करत आहोत. या मंदिरामध्ये वर्षभर अनेक प्रकारचे उत्सव आणि महोत्सव होतात.
पण आपण जर थोडासा इतिहास बघायचा झाला तर या मंदिरामध्ये पेशव्यांच्या काळामध्ये आबा सेलूकर नावाचे एक सरदार होते, त्यांनी या मंदिराचा जीर्ण उद्धार म्हणजे जीर्णोद्धार केला होता. आजपर्यंत ह्याचा कुठलाही उत्कर्ष किंवा काही झाला नव्हता. आपल्या भागातील श्री गणेशजी बिडकर आहेत. या गणेशजी बिडकरांनी महापालिकेच्या माध्यमातून जे हेरिटेज डिपार्टमेंट आहे त्याच्या माध्यमातून या मंदिरामध्ये परत पुनरुज्जीवन म्हणजेच जीर्णोद्धार काही काळापूर्वी म्हणजेच चार ते पाच वर्षांपूर्वी अखंड दोन ते तीन वर्ष वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतीने त्यांनी हा जीर्णोद्धार केलेला आहे.
या मंदिराला तुम्ही भेट दिली आहे का? तसेच याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला नक्की फॉलो करा.